आम्ही तेवीस तारखेला शाळा सुरू करणार नाही हे आम्ही शासनाला या आधी सुरुवात कळवलेलं होतं, कारण माननीय उच्च न्यायालयाचे विदर्भाबद्दल वेगळे आदेश आहे की सव्वीस जूनच्या आधी शाळा सुरू करू नये. आता कायद्याचं उल्लंघन होऊ नये म्हणून त्यांनी ते थोतांड केलेलं आहे की तेवीसला शाळा सुरू करा आणि एकोणतीसपर्यंत फक्त सकाळच्या सत्रात शाळा चालवा. पण आमचे जोपर्यंत आर्थिक निर्णय आणि इतर निर्णय जे आहेत, बहुतेक आमचे विजेचे दर, आमच्या मालमत्ता करांचे दर आणि आम्हाला मिळा आमचं जे थकीत वेतनेतर अनुदान आहे आणि आर टी एचे पैसे, साधारणतः चार हजार कोटी रुपये आर टी एचे पैसे शासनाकडे थकीत असताना त्यांनी यावर्षी फक्त दोनशे चाळीस कोटी रुपये दिलेले आहे आणि तेही दोनशे चाळीस कोटी रुपये यांना देताना आमच्या वेतनेतर अनुदानातले पैसे त्या ठिकाणी ट्रान्सफर केलेले आहे. आमचे हे जोपर्यंत आर्थिक प्रश्न आणि इतर प्रश्न जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत आमचा शासनाशी लढा राहील आणि त्याकरता पहिलं टोकन म्हणून आम्ही तेवीस तारखेला शाळा बंद करायचं ठरवलेलं आहे.
किती शाळा या तुमच्या आंदोलनात सहभागी होणार आहे? अम,
आकडा मी तुम्हाला निश्चितरित्या सांगू शकत नाही, पण आमच्या जे महामंडळाचे सगळे सभासद आहेत आणि ज्या शाळा आहेत त्या सगळ्या शाळा या प याच्यामध्ये पार्टिसिपेट होणार आहेत. आज माझं नागपुरातल्या सगळ्या ज्या मोठ्या शाळा आहेत त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी आम्हाला होकार दिलेला आहे की आम शाळा सुरू करणार नाही.
सरकारने कारवाई केली समजा शिक्षण संस्थांवर तर?
कशाची कारवाई करणार आहे? शाळा बंद करतील ते आता आम्ही आधीच तयार आहोत शाळा बंद करायला. कोणत्या कायद्याखाली कारवाई करतील? हायकोर्टाने दिलेल्या आदेशाचं उल्लंघन जर स्वतःचे शासकीय अधिकारी करत असतील तर ते कोणत्या तोंडाने आमच्या विरुद्ध ॲक्शन घेणार आहेत?
याच आंदोलनाचा एक मोठा भाग म्हणून पुढील महिन्यात राज्यभरातील शाळा बंद राहू शकतात, त्याबद्दल
बंद करायचा निर्णय आम्ही जर आमची चर्चा आम्हाला चर्चेला बोलावलं नाही आणि आमच्या मागण्यांचं हे झालं नाही तर आम्ही पुढच्या महिन्यामध्ये शाळा बंद करायचा आंदोलन करू.
सर, मग शाळा कधी सुरू होईल?
राज्यभर.
तेवीसला सुरू होणार?
चोवीसला सुरू होईल शाळा, कारण आम्हाला पोरांचं आणि पालकांचं नुकसान मुळातच करायचं नाही. पण शासन ज्या पद्धतीने आमच्याकडे दुर्लक्ष करताय त्याचं लक्ष वेधण्याकरता हा एक दिवसाचा कार्यक्रम आहे.
Thank you sir.
Thank you very much.